नमस्ते.
नमस्कार निलेश भाई.
तुमचं पूर्ण पत्ता, नाव थोडं आपल्या यूट्यूब चॅनल कळू दे. कसं कुठल्या गावावरून तुम्ही आला, आपण इथं हरियाणावर आलं, म्हशी कशा खरेदी केल्या, काय केल्या, तुमचं थोडंसं व्यक्तिगत महत्त्व हे सांगा.
नमस्कार, मी विशाल मोरे, ओम साई डेरी फार्म, कोल्हापूर. आपण हरियाणाला निलेश सरांच्या सोबत आलो होतो. आपण इथे एकूण 5 खरेदी केल्या होत्या. प्रत्येक वेळी सरांचं योग्य मार्गदर्शन आपल्याला प्रत्येक वेळी भेटलं किंवा काय असेल ते. आणि इथं साधारण आपल्याला रेट मशीनचा 1.15पासून ते आपल्याला 1.28 ते 30च्या आसपास भेटल्या म्हशी.
म्हशी तुम्ही खरेदी करत असताना म्हणजे <clears throat> इथलं वातावरण तुम्हाला कसं वाटलं, आपण काय क्वालिटीच्या म्हशी घेतल्या, ताज्या व्यालेल्या, भाकड बिकड कशा काय घेतल्या तो सांगा.
आपण आत्ता 5 इथून म्हशी खरेदी केलेल्या आहेत, त्या सगळ्या ताज्या व्यालेल्या आहेत. इथल्या वातावरणातलं बघितलं तर इथल्या वातावरणाने आमच्या वातावरणात फरक आहे बऱ्यापैकी. तरी दुधाला तरी आम्हाला इथं जशी गॅरंटी दिली होती ना रेंदाळमध्ये, तशी इथेही गॅरंटी पूर्ण प्रकारे दिलेली आहे. आणि जेवढं दूध आम्हाला सांगितलं होतं त्या प्रकारे इथे 2 वेळा आम्ही काढून बघितलेलं आहे स्वतः.
तुम्ही ह्याच्या अगोदर एक रेंदाळमध्ये म्हैस खरेदी केली मध्ये,
हो, मी 2 महिन्यापूर्वी रेंदाळीतून एक म्हस खरेदी केली होती.
ती म्हैस कशी वाटली किंवा तुम्हाला जे सांगितलं रिझल्ट?
त्याही म्हशीचं आम्हाला 16 लिटर दूध सांगितलेलं होतं. आम्ही तिथे 4 टाईम पिळून बघितलेलं होतं. अजूनही ती म्हस त्याच ॲव्हरेज रेटने तिथं आपल्या इथे घरात दूध देते.
आम्ही यासनी जवळजवळ 2 महिन्यापूर्वी 1,19,000ला म्हैस दिलेली होती, तर आज तो रेट राहिला नाही, कारण आज जसं व्याज कमी व्हायला लागले, मार्केटला म्हशी आता कमी कमी यायला लागल्या, त्यामुळं आज हा रेट वाढत चालला आहे.
होय.
अजूनही 10 दिवस 15 दिवस जसं पुढे जाईल तसं थोडं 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 म्हशींचं रेट वाढत जाणार आहे. आज आपल्या इथं तुम्ही Hanuman Dairy Farm रेंदाळ या ठिकाणी म्हशी खरेदी करू शकता किंवा माझ्या संगट असंच तुम्ही हरियाणाला येऊन मी पण म्हशी माझ्यासाठी स्वतःसाठी खरेदी करत असताना असंच माझ्या संगट तुम्ही मन सोक्त जी आवडेल ती म्हस इथं खरेदी करू शकता. ह्यांची एक व्हरायटी होती की मला रेडी असलेल्या म्हशी पाहिजेत, त्याच्यासाठी मी इथं घेऊन आलो की या साहेबांनी सगळ्या म्हशी रेडी असलेल्याच खरेदी करायच्या होत्या. आणि तुम्हाला सर्व म्हशी मिळाल्या का तशा रेडी असलेल्या?
हो, आम्हाला त्या पूर्ण प्रकारे तशा मिळाल्या.
पाचीच्या पाची म्हशी रेडी असलेल्या खरेदी केल्या.
हो, पाचही मिळाल्या तशा आणि योग्य प्रकारे प्रत्येक वेळी मार्गदर्शन केलं सरांनी.
आणि दादांचं एवढं म्हणजे खरोखर अभिनंदन करायचं की ह्या गाडीतून बसून हिने जाणार आहेत, कारण काय इथं आल्यानंतर कशा क्वालिटीच्या म्हशी असतात त्या येऊपर्यंत काय त्यांचा प्रवास कसा आहे हे सगळं त्यासनी पूर्ण माहिती करून घ्यायची आहे. आणि त्यांचं आपण अभिनंदन करत आहे की ह्या वयात एवढं तिने म्हणजे एवढा आत्मविश्वास आहे की आपल्याला ते सक्सेस करायचं आहे, त्यासनी जी लागेल ते आपण मदत करणार आहे. खरं त्यांचं कष्ट भरपूर आहेत. आज असा एखादा शेतकरी किंवा तरुण मुलगा आला असता की विमान आला असता, म्हशी खरेदी केला असता आणि परत गेला असता, तसं नाही, इथं येऊन म्हशी स्वतः खरेदी करून एवढं थंडीचं इथं वातावरण आहे तरी त्यांनी आज गाडीतून जात आहेत. ह्यांच्यासाठी आपण खरोखर एक तरुण व्यक्तीला एक उत्साह देण्यासारखं काम केलेलं दादाने. आणि असाच जर नवीन 25, 20, 18, 17च्या वयाच्या पोरासनी काम काय करायचं असं जर मनात जर इच्छा येत असेल तर यांचा नंबर घ्या आणि खरोखर यासनी भेटून एक तुमचा उत्साह वाढेल. तुमचं नाव आणि फोन नंबर पण द्या, म्हणजे एखादा नंबर आला तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल.
चालेल. माझं नाव विशाल रवींद्र मोरे. माझा फोन नंबर आहे 9172668555. तसेच निलेश दादा असतील, शुभम दादा असतील, तसेच Hanuman Dairy Farm रेंदाळ यांचे नेहमी आम्ही ऋणी राहू. Thank you दादा.